श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स वन एच के टू एच के अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री भवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका नाका मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टीने नाही आणि काल घडल्यानंतर शिवप्रेमींच्या प्रचंड असा संताप राज्यभराने देशभरा खूप या ठिकाणी ओळखतात फादर ऑफ इंडियन नेवी म्हणून आज छत्रपती शाव शिवाजी महाराजांना ओळखलं जातं आणि आज त्यांच्या पुन्हा कृती अवस्था बघितल्यानंतर दुःख प्रचंड आहे संताप प्रचंड आहे राग प्रचंड आहे आणि योग्य ती खबरदारी घेतली नाही ते सगळ्या एकूण प्रोसेस प्रोसेस बघितल्यानंतर लक्षात येते की योग्य ते प्रिकॉशन घ्यायला न घेतले गेलेलं नाही फक्त उद्घाटनाची घाई पण अत्यंत अनुभव नसणाऱ्या व्यक्तिमत्वाला हे या ठिकाणी काम देण्यात आलं अगदी कमी वेळामध्ये हे काम पूर्ण करून उद्घाटन करायचं आहे फक्त इव्हेंट करायचं आहे या पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील हे सरकार वाचतं आहे हे दुर्दैव आहे अशाच चा आहे की फुला कृती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उभारला जावा सगळ्या नियमाचं पालन करून उभा राहावा आणि कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा असेल तो महाविकास आघाडीनेच पूर्ण करा मी नेवीला या ठिकाणी माहिती घेतली माहिती मागण्याचा प्रयत्न केलेला आहे कारण की देशामध्ये आपल्या नेवीचा एक वेगळा इतिहास आहे आय एन एस विक्रांत असेल अशा अनेक विमान वाहक बोट तयार करण्याची ख्याती असणारं आपलं नेवी आहे आता या नेव्ही डिपार्टमेंटवर ढकलणं म्हणजे नेवीचा अपमान केल्यासारखा मला वाटते नेवीनं आर एफ पी काढला आर एफ पी काढल्यानंतर किती लोकांनी त्याला प्रतिसाद दिला हा आपटे नावाचं व्यक्तिमत्व कुणी रेकमेंड त्याला केलं कारण की शेवटी नेवीकडं काय हे एम्पॅलमेंट नाही नेव्हीचं हे काम नाही नेव्ही ह्याच्यापेक्षा चांगलं काम स्वतः करू शकले असते परंतु आपट्यांना कुणी सांगितलं नेव्हीला की आपट्यांनाच काम द्या हे या ठिकाणी महत्वाचं आहे कारण की कुठल्याही शास्त्रामध्ये न बसणारं नियोजन या पत्राच्या बाबतीत नाही अगदी रामसुंदरांपासून अनेक दिग्गज या देशामध्ये जिने अनेक भव्य दिव्य वास्तू या देशामध्ये उभ्या केल्या अशा व्यक्तिमत्वाला का बोलवलं गेलं नाही असे अनेक प्रश्न आहेत आणि म्हणून मला वाटतं शासनानं स्वतःचं पाप लपवायसाठी माझी विनंती आहे शासनाला चूक झाली आहे चूक चूक मान्य करा नेव्हीवर ढकलू नका नेव्हीला एक लिगसी आहे नेव्हीला एक इतिहास आहे इतक्या वर्ष नौदलाच्या माध्यमातून आपलं संरक्षण देशाचं करण्याचं काम नेवी या ठिकाणी करते त्याला बदनाम करण्याचं काम कृपा करून राज्य शासनानं करू नये अशी आमची अपेक्षा आहे आपटेंना कुणी त्यांच्यापर्यंत पोहचवलं याचा खुलासा होणं गरजेचं आहे नेवीला काय माहित होतं का आपटे त्यांनी आर एफ पी काढला किती लोकांची माहिती त्यांच्याकडे आली जो आर एफ पी आला आता व्हायरल झालेला आहे आता डब्ल्यू डीचं पत्र लगेच व्हायरल कसं होतं अरे फी हा लगेच व्हायरल कसा होतो ही माहिती सोशल मीडियावर ताबडतोब कशी मिळते याचा अर्थ स्वतःवरचं पाप ढकलायचं काम शासन करते या ठिकाणी करतं या सगळ्याला जबाबदार विद्यमान महायुतीचं शासन आहे त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे किंबोना राजीनामा दिला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं पाप या मंडळीने केलेलं आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं यूट्यूब चॅनल